राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आढावा बैठक, जिल्हावार बैठका होतात आहे. आजच्या अनेक बैठका झाल्या, रायगड जिल्ह्याची झाली, इतर महापालिकांच्या बैठका झाल्या. प्रामुख्यानं काय या बैठकीतून मार्ग निघतोय निवडणुकीच्या माध्यमातून, निवडणुकीच्या निमित्तानं?
आज पालघर, ठाणे जिल्ह्यातील महापालिका, ठाणे ग्रामीण, मुंबई शहर, रायगड, रत्नागिरी या सर्व जिल्ह्यांची आढावा बैठक त्या ठिकाणी संपन्न झाली. आदरणीय अजितदादा, आदरणीय प्रफुल्लभाई हे <clears throat> काही बैठकांसाठी त्या ठिकाणी उपस्थित होते. कार्यकर्त्यांची उपस्थिती प्रचंड प्रमाणावरती त्या ठिकाणी होती आणि उत्साही मोठ्या प्रमाणावरती होता. प्रत्येक जिल्हाध्यक्षांनी त्यांच्या त्यांच्या कार्यक्षेत्रात इच्छुक उमेदवारांची अर्ज जे मागवले होते त्यांची माहिती सादर त्या ठिकाणी केली. त्याच्यामुळे एकंदरीत या निवडणुकीला सामोरं जात असताना तळागाळातला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता निवडणुकीला सामोरं जाण्याच्या दृष्टिकोनातून तो सज्ज झालेला आहे. आता आम्हाला राज्य पातळीवरती, जिल्हास्तरावरती ठरवायचं आहे की या निवडणुकीला सामोरं जात असताना महायुती म्हणून आम्ही सामोरं जाणार आहोत, तर कशा कशा पद्धतीने ते होईल, पुढच्या 2-3 दिवसामध्ये या संदर्भामध्ये चर्चा होईल. आज बावनकुळे साहेब आणि माझीसुद्धा चर्चा झाली. त्याच्यामुळे येत्या मंगळवारी दुपारी मंत्रिमंडळाची बैठक संपल्यावर समन्वय समितीची बैठक आम्ही त्या ठिकाणी बोलवलेली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आढावा बैठकीमध्ये ज्या भावना प्रत्येक जिल्ह्यामध्ये मांडल्या त्या मला ज्ञात आहेत. भारतीय जनता पक्षाच्या सुद्धा बैठका झाल्यात, त्या भावना भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना ज्ञात आहेत. शिवसेनेने सुद्धा आपल्या बैठका घेतल्यात, त्या शिवसेनेच्या नेत्यांना ज्ञात आहेत. त्याच्यामुळे मंगळवारच्या बैठकीमध्ये आम्ही आता ज्या नगरपंचायतीच्या नगरपालिकेच्या निवडणुका घोषित झाल्यात या संदर्भातलं महायुती म्हणून धोरण त्या ठिकाणी ठरवणार आहोत. आजच्या या बैठकीच्या निमित्ताने वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जे जे काही राजकीय समीकरणं आहेत ते आम्ही त्यानिमित्ताने समजून घेतली आणि दादाही उपस्थित होते आणि प्रफुल्लभाई होते. मुंबईची सुद्धा बैठक खूप मोठ्या प्रमाणावरती कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी झाली. म्हणून आता निवडणुकीच्या मोडवरती पक्ष आणि पक्षाचे कार्यकर्ते गेलेले आहेत.
सर, आज रायगड जिल्ह्याची बैठक झाली, जास्त वेळ चालली आढावा बैठक. या बैठकीमध्ये प्रत्येकाने स्थानिक नेत्यांनी भूमिका मांडलेली कळते की शिवसेनेसोबत युती नको, कारण की सातत्यानं शिवसेनेच्या स्थानिक आमदारांकडनं कुठेतरी तुमच्यावरती थेट खालच्या स्तरावरती टीका होते. ती भूमिका मांडली गेली आहे का? ह्याच्यामध्ये काय वस्तुस्थिती आहे का? आणि शिवसेनेसोबत न जाता जिल्ह्यामध्ये तुम्ही भाजपसोबत जाण्यास अनुकूल आहात का?
शिवसेनेनी जाहीरपणाने जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर युती नको असं त्यांच्या तिन्ही आमदारांनी अनेक वेळेला आणि त्यांच्या जिल्हा प्रमुखांनी मत व्यक्त केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मात्र कधीही जाहीरपणाने याबद्दलचं मत त्या ठिकाणी व्यक्त केलेलं नाही आणि नव्हतंही. आजच्या बैठकीमध्ये राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा असल्यामुळे जिल्ह्यांमध्ये आज जे जे काही मित्रपक्षांच्या माध्यमातून वक्तव्य केली जातात त्याच्या संदर्भातली माहिती जिल्हाध्यक्षांनी आणि पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी त्या ठिकाणी दिली, ही वस्तुस्थिती खरी आहे.
परंतु मग भाजपसोबत तुमची युती जिल्ह्यामध्ये असेल का? शिवसेना तुम्ही बॉयकॉट करणार आहात?
तर आम्ही बायकॉट करण्याचा प्रश्नच नाही आहे. शिवसेनेने गेले काही दिवस स्वच्छपणाची सातत्याने भूमिका रायगड जिल्ह्यामध्ये मांडलेली आहे की आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर ती युती करायची नाही. ही माहिती आमच्या जिल्हाध्यक्षांनी, आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी दिली आणि आपल्यापैकी सुद्धा अनेक महिन्यांनी ही गेली महिन्याभरातली शिवसेनेच्या विद्यमान आमदारांची किंवा विद्यमान मंत्र्यांची जी काही मतं आहेत ती सुद्धा आपण सगळ्यांनी दाखवलेली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहे आणि त्याच्यामुळे योग्य वेळेला या संदर्भातला निर्णय होईल.
भविष्यात भाजपसोबत स्थानिक स्तरावरती युती होऊ शकते?
असं आहे की भारतीय जनता पक्षाबरोबरती संवाद हा अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पातळीवरती सुरू आहेच. रायगड जिल्ह्यामध्ये सुरू आहे, रत्नागिरीमध्ये सुरू आहे, राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा सुरू आहे, काही जिल्ह्यांमध्ये शिवसेनेजवळसुद्धा त्या ठिकाणी सुरू आहे. रायगडपुरता बोलायचं झालं सीमित तर रायगडमध्ये शिवसेनाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर बोलणार नाही अशी शिवसेनेने उघड भूमिका घेतलेली असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यांच्याजवळ चर्चा करण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
सर, एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची देखील सातत्यानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं बैठका सुरू आहेत. तिथे देखील त्यांच्या वरिष्ठ नेतृत्वांकडनं सांगण्यात आले की भाजपसोबत इतर कोणत्याही पक्षासोबत स्थानिक स्तरावरती जाऊन युती करा, निवडणुका लढवा अशा पद्धतीचे आदेश दिलेत. यदा कदाचित भविष्य काळात दोन्ही पवार एकत्र एकाच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत येऊ शकतात का? तशा पद्धतीची तुमची देखील मानसिकता आहे का पक्षाची वगैरे कसं?
असं कुठलीही चर्चा राष्ट्रवादी अंतर्गत त्या ठिकाणी झालेली नाही. आम्ही NDAमध्ये सहभागी झालेलो आहोत, NDAचं घटक आहोत. भारतीय जनता पक्षाच्या बरोबर ते आम्ही जाण्याचा निर्णय घेतला. शिवसेनासुद्धा भारतीय जनता पक्षाबरोबर आहे. असं मिळून आज महायुतीचं सरकार त्या ठिकाणी बनलेलं आहे. स्थानिक पातळीवरती किंवा आपण म्हणताय तसं की आज भारतीय जनता पक्ष बघून इतरांशी युती करा असं पवारसाहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं मत व्यक्त केलं असं आपण सांगताय. मला माहीत नाही, मी ते काय पाहिलेलं नाही, तर मी त्याच्यावरती काय भाष्य करू इच्छित नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मात्र तशावेळची चर्चा कुठेही नाही.
तटकरे साहेब, सोलापूरमधली जर आपण गणितं पाहिली तर राष्ट्रवादीतले बहुसंख्य जे महत्वाचे नेते होते, माजी आमदार, यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि ते प्रवेश करताना राजन पाटील देखील स्वतः म्हणाले होते की आता दादांकडे निष्ठेला स्थान नाहीये आणि त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतलेला आहे भाजपमध्ये जाण्याचा आणि तिकडे देखील स्वबळाचा नारा हा भाजपकडनं देण्यात आलेला आहे.
एक असं आहे की राजन पाटील पक्षाचे एक प्रमुख नेते म्हणून राहिलेले होते. 15 वर्ष त्यांनी मोहोळचं विधिमंडळामध्ये नेतृत्वही केलं. त्यांचा मतदारसंघ राखीव झाल्याच्या नंतर 2009, 14, 19 या तिन्ही वेळेला जो उमेदवार राखीव जागांवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिला तो ताकदीने निवडून आणण्यामध्ये राजन पाटलांचं योगदान नक्की त्या ठिकाणी राहिलं होतं. आता पक्ष सोडत असताना, नवी भूमिका घेत असताना प्रत्येकजण आपापली मतं मांडत असतो, त्यामुळे राजन पाटलांनी त्यांचं मत त्यांच्यापुरतं मांडलं असेल. पक्ष नेहमीच ज्येष्ठांचा यापूर्वी आदर करत आला, पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आदर करत राहील. आता सोलापूरमधल्या स्थानिक भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी काय भूमिका मांडली तो मांडण्याचा त्यांना अधिकार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सुद्धा कुठे कधी ती भूमिका मांडली असेल, कुठे शिवसेनेने सुद्धा मांडली असेल, पण एकत्रित ज्यावेळेला आम्ही समन्वय समिती म्हणून बसणार आहोत त्यावेळेला या गोष्टीचा सारासार विचार आम्ही नक्की त्या ठिकाणी करणार आहोत.
मागच्या समन्वय समितीच्या बैठकीला आपण होतात, शिवसेनेचे मंत्री होते, मग भाजपचे मंत्री त्या ठिकाणी का आले नाहीत किंवा आमदार का नाही आले, गैरहजर कारण काय होतं?
नाही, काल आम्ही त्या बैठकीला जरूर मी आणि मुश्रीफ साहेब, शंभूराज देसाई आणि उदय सामंत त्या ठिकाणी होते. बावनकुळे साहेबांचा सुद्धा आम्हाला फोन आला. त्यांची एक महत्त्वाची बैठक चालू होती, ती संपल्यावर ते निघाले, पण आम्हाला सुद्धा आमच्या नियोजित बैठका नंतर होत्या, पण आमची फोनवरती त्या ठिकाणी चर्चा झाली आणि म्हणूनच मी त्या बैठकीची माहिती जी फोनवरून चर्चा रवींद्र चव्हाण साहेब बावनकुळेंची झाली की निवडणुका आता घोषित झाल्यात, त्यामुळे महायुतीचं वातावरण निकोप कसं राहील याचा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे असा निर्णय काल झाला. त्याचाच एक भाग म्हणून या मंगळवारी आगामी येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीचं अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होत असताना ती महत्त्वपूर्ण बैठक महायुतीच्या निवडणुकीच्या धोरणासंदर्भातलीच आहे.
तटकरे सर, जवळपास मुंबई महानगरपालिकेत 227 सीट्स आहेत. भाजपचं गणित आहे की 150 प्लस जागा ते निवडणुकीमध्ये ते लढणार आहेत. तर मग युतीमध्ये तुम्हाला मुंबई महानगरपालिकेत सन्मानजनक जागा मिळतील का? त्याची मागणी तुम्ही करणार का भाजप?
एक असं आहे की आता 150 प्लस भाजपच्या कोणी नेतृत्वाने म्हटल्याचं मला माहीत नाही. स्वाभाविकपणे ज्यावेळेला महायुती होत असते ती युती होण्यापूर्वी प्रत्येक पक्ष आपापल्या जागा मांडत असते. जसं विधानसभेच्या वेळेस
और शिवसेना में भी कहीं नाराजगी बताई जा रही है, तो ऐसे में क्या लगता है कि कैसे ये गठबंधन भी तैयार रहेगा और निकाय चुनाव को लेकर आपकी तैयारी?
एनडीए में शामिल हुए सब पार्टी, चाहे राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी हो, बीजेपी हो, शिवसेना हो, हर एक को एक हक बनता है कि उनकी पार्टी मजबूत करने का. जब उनकी पार्टी मजबूत करने का उनको हक बनता है तो जो जो पार्टी में शामिल होते हैं, चाहे वो मित्र पक्ष हो चाहे वो विपक्ष हो, और हम साथ में ले रहे हैं। अंतिमतः उनका फ़ायदा एनडीए को होने वाला है। साथ में बैठकर जब चुनाव आ जाएंगे, जैसे कि अभी नगर पालिका के चुनाव घोषित हो गए हैं, हमने हमारे समन्वय समिति की मीटिंग 11 तारीख को बुलाई है, उसमें हम सारा पूरे महाराष्ट्र का विचार वहाँ पे करेंगे और हम ये तय करने जा रहे हैं कि महायुति करके, एनडीए करके ये चुनाव को सामने जाना है, लेकिन अलग अलग जिलों में अलग अलग स्थिति है। उसका भी अहवाल, जैसे कि राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी ने लगातार 5 दिन मीटिंग रखी है, भाजपा ने भी मीटिंग रखी है, उनका भी अहवाल उनके नेताओं के पास आ जाएगा, शिवसेना ने भी मीटिंग रखी है, उनका भी अहवाल उनके पास आ जाएगा। जब हम समन्वय समिति में बैठेंगे तब उसके बारे में हम तय करेंगे।
तो ऐसा नहीं लगता भाजपा के साथ जो युति है, ऐसे में शिवसेना की वजह से कई बार राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी को परेशानी होगी सीट बंटवारे को लेकर?
नहीं, देखिए, जब कोई भी बंटवारा करने की बात आती हो, चाहे वो एनडीए में हो या एमई में हो, वो तो होता ही रहता है ना। बट लेकिन एट लार्जर इंटरेस्ट जब हम चुनाव को सामने जाने का तय करते हैं एक अलायंस के नाते, तब वो सब कैसा हल करने का उतनी राजनीति तो हम सब करते हैं।
राहुल गांधी आज प्रेस कॉन्फ्रेंस किए, उन्होंने ऑपरेशन वोट चोरी के आरोप लगा रहे हैं। उन्होंने कहा बिहार और हरियाणा में जिस तरीके के वोट चोरी हो रहे हैं, बहुत सारे ऐसे वोटर हैं जो भारत में भी नहीं है, बाहर है, लेकिन उसके बावजूद भी वोट चोरी हो रहे हैं। इसे आप किस तरीके से देखते हैं, इतना बड़ा आरोप चुनाव आयोग पर लगा?
शायद ये वोट चोरी लेकर ही उन्होंने लोकसभा चुनाव जीता है, ऐसा उनको कहना है क्या? यही लिस्ट जब लोकसभा का चुनाव महाराष्ट्र में हो गया था, 31 जगह पर उनको यश वहाँ पे उन्होंने संपादित किया था, तो यही वोटिंग लिस्ट थी। और देखिए, आज भी जिनका एज 18 साल का हो गया है वो एनरोल होती है, तो उतने तो हो बढ़ते जाने वाले ही हैं। But the same list was there in the parliament election, almost all same was in the assembly election. Only the addition of votes, those who have completed 18 years, naturally they have got their right to enroll their name in voter list. So ये तो चलता ही है, राजनीति है। अभी बिहार का चुनाव चल रहा है, महाराष्ट्र के अभी लोकल बॉडीज़ के चुनाव आ रहे हैं। एक नैरेटिव सेट करने की कोशिश लगातार कांग्रेस का नेता भी कर रहे हैं और एमयू भी वहाँ पे कर रहे हैं। हम इसका मुकाबला लोकशाही के माध्यम से चुनाव में बिल्कुल करेंगे।
एक प्रश्न आहे.
तटकरे साहेब, आज उद्धव ठाकरे यांनी दौरा केला, पुण्यात शेतकऱ्यांची भेट घेतली. अजित पवार यांचा उल्लेख त्यांनी अनर्थ मंत्री असा केलेला आहे आणि गृहमंत्र्यांचा उल्लेख गृहकलह मंत्री असा. अजून मदत नाही मिळेल असं त्यांचं म्हणणं आहे ठाकरेंचं.
उद्धवजी हल्ली फिरत असताना नवीन नवीन शब्दप्रयोग करून हल्ली विनोद करायला लागलेले आहे. त्याच्यामुळे ते नवीन शब्दप्रयोग कसे जोडता येतील, आता अनर्थ म्हणजे अर्थ आणि मध्ये न टाकला, आता गृहाच्या ऐवजी आणखीन काहीतरी शब्द केला. शेवटी विरोधकाची भूमिका बजावताना ह्या टीका टिप्पणी कराव्या लागतात, त्याशिवाय विरोधकांचं सुद्धा कसं चालणार ना.
गृहकलह.
आपलं दुकान जर काय लोकांच्या चालवायचं असेल तर असे शब्दप्रयोग केले पाहिजे, TRP मिळवायला लागतो, त्याच्यामुळे ती तशी टीका टिप्पणी स्वाभाविकच आहे. उद्धवजीसुद्धा दीर्घकाळ राजकारणामध्ये आहेत, स्वाभाविकपणाने या निवडणुकीला सामोरं जात असताना NDAवरती, महायुतीवरती प्रहार करणं शाब्दिक त्यांना ते करावंच लागणार आहे, कारण त्यांचा जो बाकी कार्यक्रम काहीच नाही आहे. त्यामुळे महायुतीमध्ये नेमकं काय काय आहे हे प्रकर्षाने बोलणं आणि त्याच्या आधारित मतदारांना आकर्षित करणं हा त्यांचा एकमेव अजेंडा आहे. धन्यवाद.
साहेब, एक.